तर नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमच्या सर्वांचं आपल्या लाडक्या यूट्यूब चॅनल डिजिटल गाईड गुरुमध्ये. तर आपण आज पाहणार आहोत की लाडके बहीण योजनेचा जो काही हप्ता आहे जानेवारी महिन्याचा, तो काय कोण्या तारखेला येणार आहे. असंही आपल्या माननीय मुख्यमंत्री साहेबांनी सांगितले होते की पंधरा तारखेपर्यंत जो काही लाडक्या बहिणीचा हप्ता आहे एकवीसशे रुपये, तो या पंधरा तारखेपर्यंत जमा होईल अशी त्यांनी एक सूचना दिली होती. पण तसे काय अद्याप घडलेले नाही आहे. आपण बघूया त्यांनी नेमके आपल्याला सांगितले नेमके काय आहे ते पाहू आपण. त्यामध्ये जी काही सातवी इन्स्टॉलमेंट आहे पंधरा रुपये पंधरा जानेवारी लाडकी बहीण योजना मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेतील सातव्या हप्त्याची अधिकृतपणे डेट जाहीर झालेली नाही आणि पुढे पण अजून तारीख दिली नाही आहे. तरी जानेवारीतील सातवी इन्स्टॉलमेंट पंधराशे रुपये असून ते लवकरच या आठवड्यामध्ये म्हणजेच पंधरा जानेवारीपर्यंत मकर संक्रांतीच्या अगोदर सर्व महिलांच्या बँक खात्यामध्ये जमा होणार आहेत. असे साधारणपणे सातव्या हप्त्याची डेट ही दहा जानेवारी ते पंधरा जानेवारीच्या दरम्यान वाटप होण्याची शक्यता आहे, असे विधान कार्यक्रमामध्ये माननीय उपमुख्यमंत्री अजितदादा पवार यांनी स्पष्टपणे सांगितले होते. पण अद्याप असे कोणतेही पैसे आजपर्यंत अजून आलेले नाही आहे. मकर संक्रांतीची चौदा तारीख पण येऊन गेली, अजून पैशाचा पत्ता नाही आहे. बसलेल्या आशेवर बसून आहे. आता जानेवारीच्या शेवटच्या दिवशी, शेवटच्या तीस जानेवारीच्या आतपर्यंत जो काही आहे हप्ता तो येण्याची शक्यता आहे. अथवा असं कोणत्याही फेक न्यूजला बळी न पडता कोणत्याही प्रकारची बँकेमध्ये जाऊन चौकशी वगैरे करू नये. अद्याप अजून एकसुद्धा तारीख किंवा काही वार आपल्याला दिले नाही आहे की आपण त्या दिवशी जाऊन चेक करायला. त्यासाठी कोणत्याही या फेक न्यूजला बळी पडू नका. जेव्हा येईल तेव्हा अद्याप तारीख आपल्याला सर्वत्र पाहायला मिळते. माहिती आवडल्यास आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि नवीन जो काही व्हिडिओ येईल त्यामध्ये पूर्णपणे सांगितले जाईल की नेमकं तारीख कोणत्या दिवशी आहे आणि लाडक्या बहिणीचा जो काही हप्ता आहे कोण्या दिवशी येईल. त्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि लाईक करा.